काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा बदलापूरमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. पाऊस आला की लाईट ही जातेच, तर आज सुद्धा तसंच घडलेलं आहे. पावसाला काही वेळेपूर्वी जी आहे सुरुवात झालेली आहे आणि त्या क्षणापासून बदलापूरमधील अनेक ठिकाणी विजेची समस्या देखील उद्भवली आहे. विजेच्या समस्येसोबतच पावसाळा आला म्हणजे बदलापूरकरांना अनेक अशा समस्यांना सामोरे जावे लागते. ठिकठिकाणी जे आहे पाण्याच्या समस्या आपल्याला दिसत आहेत. स्टेशन लगतचा परिसर असू द्या, नाहीतर नाले यांजवळचा जो परिसर आहे ते सुद्धा आता वाहत आहे. रस्त्यावरून थोडंफार जे आहे पाणी, खड्डे, त्याच्यामध्ये सगळे काही समस्या ज्या आहेत बदलापूरकरांना उद्भवत आहेत. यामधली सगळ्यात मोठी समस्या म्हणजे विजेची. आणि आता कुठल्या परिसरामध्ये वीज नाहीये ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे जर आपण बघितलं तर हवामान खात्याने जी माहिती आपल्याला दिली होती त्याचनुसार आता जो आहे पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. अर्थात ती माहिती काय आहे ते आपण बघूया. हवामान विभागाने मुंबईसह ठाणे, रायगड, पालघर आणि कोकण किनारपट्टीसाठी वादळी वा-, पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात आणि इतर भागांतील कमी दाबाच्या पट्ट्यांमुळे पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले आहे. आज विजांसह वादळी वाऱ्यांचा वेग चाळीस ते पन्नास किमी प्रति तास असण्याची शक्यता असून दुपारनंतर जो आहे पावसाचा वेग जोरात वाढू शकतो, अशी जी आहे हवामान खात्याकडनं माहिती मिळत आहे. अर्थात आता दुपारची वेळ झालेली आहे, साडेतीनच्या सुमारास टाइम होत आहे आणि त्याचबरोबर वीज, वीज तर गेलेलीच आहे, परंतु वारा, वादळ आणि विजेचा सुद्धा आपल्याला कडकडाट दिसतो आहे. परंतु निसर्गाची किमया कशी आहे, निसर्गाची ले-, लीला कशी आहे की काही परिसरामध्ये जो आहे पाऊस पडतो आहे, परंतु काही परिसरांमध्ये अजून सुद्धा पावसाचा नामोनिशान नाही आहे, कुठेही पाऊस आपल्याला दिसत नाहीये. तर तुमच्या विभागामध्ये पाऊस आहे का आणि कुठल्या विभागामध्ये बदलापूरमधला पाऊस नाही आहे ते सुद्धा जरा कृपा करून कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. विजेची समस्या आहे, आपल्याला पाऊस चालू झाला की प्रचंड प्रमाणात कॉल्स यायला चालू होतात की, अ, आपले बदलापूर तुम्हाला माहिती आहे का की लाईट कधी येणार आहे, आमच्या विभागातली लाईट गेलेली आहे आणि ती लाईट कधी येणार आहे. तर त्यासाठी आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. आपण, अ, सगळ्यात पहिले आपण जो लाईव्ह करतो आहे त्याची लिंक सगळी सर्वत्र फॉरवर्ड करूया, जेणेकरून आपले जे बदलापूरमधील नागरिक आहेत ते लवकरात लवकर आपल्याला कनेक्ट करू शकतील या लाईव्हच्या माध्यमातून. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे पावसाचा वेग नेहमीपेक्षा जर आपण बघितलं तर आज थोडा जास्त प्रमाणात दिसतो आहे. जर तुमच्या विभागामध्ये कुठे पाणी वगैरे साचत असेल, काही आपत्कालीन परिस्थितीमध्ये तुम्ही असाल तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच सांगू शकता. जसं की आपले बदलापूरने तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जेव्हा कधी जास्त प्रमाणात पाऊस जो आहे पडेल तर आपण नक्कीच लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, कारण हे एकमेव असं साधन आहे आपल्याला की जे आपण लाखो दर्शकांपर्यंत पोहोचू शकतो लाईव्हच्या माध्यमातून. कारण अर्थात आता लाईट नाही आहे, विजेची समस्या आहे आणि त्यामध्ये लाईव्ह हा बेस्ट ऑप्शन आपल्याला असतो. जर तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही ते आपले बदलापूरच्या लाईव्हच्या माध्यमातून नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. तर एक दोन मिनिटं द्यावे, आपण लवकरात लवकर हा जो लाईव्ह आहे सर्वत्र फॉरवर्ड करूया. कोणत्या विभागामध्ये पाऊस हा पडत नाहीये जरा कृपा करून ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगत चला. आणि काही ठिकाणाहून आम्हाला कॉल येत आहेत की आमच्या परिसरामध्ये गेले एक तास झाले लाईट नाहीये, दोन तास झाले लाईट नाहीये. त्याच्या संदर्भात आपल्याला काही मेसेजेस आले आहेत का ते सुद्धा आपण बघूया. तुमच्याकडे काही मेसेजेस आले असतील महावितरणाकडनं तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला आपले बदलापूरच्या नंबरवरती नक्कीच पाठवत चला. बदलापूरला तर सारखी लाईट जाते, पप्पू सर बोलताय बदलापूरला सारखी लाईट जाते. हो, बदलापूरला सारखी लाईट जाते आणि लाईट गेली की आपण वारंवार प्रयत्न करत असतो की लाईव्ह हा चालू करायला पाहिजे. Anushree ma'am, thank you so much Anushree ma'am. तर बदलापूरमध्ये वारंवार लाईट जाते, परंतु जर लाईटच्या समस्याला सामोरे जायचं असेल तर बदलापूरकरांना ती आता सवय झालेली आहे. अर्थात कुठल्या परिसरात लाईट नाहीये जरा कृपा करून सांगा. तुमच्याकडे काही महावितरणाचा मेसेज वगैरे आलेला आहे का? हेंद्रेपाडामध्ये लाईट नाहीये. आपण लाईव्ह यासाठीच येत असतो कारण बदलापूर सारख्या शहरामध्ये ठिकठिकाणी खड्डे आहेत आणि भरपूर ठिकाणी पाणी सुद्धा तुंबत असतं. हा, अर्थात एवढा पाऊस नाही आहे की पाणी वगैरे सगळीकडे तुंबेल, परंतु जर एखादी आपत्कालीन परिस्थिती असेल आणि तुम्ही वीजही नाहीये घरामध्ये तर तुम्ही आपले बदलापूरद्वारे लाईव्हद्वारे तुम्ही मदत नक्कीच मागू शकता. तर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहे. कोणत्या परिसरामध्ये पाऊस नाही आहे ते सुद्धा जरा नक्कीच सांगा. आपण लवकरात लवकर लिंक जी आहे ती फॉरवर्ड केलेली आहे. Neeta ma'am, thank you so much Neeta ma'am. खूप जणांच्या विशेष येत आहेत आज, खरंच thank you so much. कुठल्या परिसरामध्ये लाईट नाही आहे. आणि त्याचबरोबर आपल्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा जो आहे आज रिझल्ट लागलेला आहे. सगळ्याच दहावीच्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुम तुम्ही जितकेही दहावीचे विद्यार्थी असाल, ज्यांना कमी मार्क असू द्या नाहीतर जास्त मार्क असू द्या, तुमच्या यशाची कथा जर तुम्हाला आपले बदलापूर या न्यूज चॅनलवरती सांगायची असेल, पॉडकास्टद्वारे तुम्हाला लाखो लोकांपर्यंत पोहोचायचं असेल, दर्शकांपर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपले बदलापूरच्या क्रमांकावरती संपर्क करू शकता. आपला संपर्क क्रमांक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेला आहे, त्याच्याद्वारे तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपद्वारे कॉन्टॅक्ट करा. आपण नक्कीच तुमची एक इंटरव्ह्यू, एक मुलाखत जी आहे ती कनेक्ट करूया, आपल्या स्टुडिओमध्ये तुम्हाला बोलवूया, तुमचा सत्कार करूया. कारण सगळेच जे विद्यार्थी आहेत त्यांनी अहोरात्र कष्ट करून जे आहे या एक्झाममध्ये पास केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी खरंच कौतुकास्पद अशी बाब आपले बदलापूरसुद्धा तुम्हाला नक्कीच देणार आहे. तर तुमची काही विद्यार्थी असतील, तुमचे कोणी पालक पाल्य असतील तर त्यांचं जे आहे तुम्ही संपूर्ण माहिती आपले बदलापूरच्या व्हॉट्सअप क्रमांकाद्वारे तुम्ही आम्हाला कळवू शकता. आपण त्यांचा एक इंटरव्ह्यू नक्कीच घेऊया. अर्थात आपले बदलापूर एक लाख दर्शक संख्या आहे, सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात मोठं चॅनल आहे, यूट्यूब यूट्यूब चॅनल आहे आपलं, फेसबुक चॅनल आहे. तर त्यामुळे तुम्ही क्षणार्धात असंख्य लोकांपर्यंत पोहोचू शकता. तुमचं यश तुम्ही असंख्य लोकांसोबत शेअर करू शकता आणि ही संधी अर्थात आपल्याला आपले बदलापूरचे संपादक देत आहेत ॲडव्होकेट मनोज वैद्य सर. तर त्या संधीचा सगळ्याच विद्यार्थ्यांनी फायदा करून घ्या असंच आज बोलूया आपण इथे. तर पुन्हा एकदा सगळ्याच विद्यार्थ्यांना खूप खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तर लवकरात लवकर लाईव्ह सगळ्यांनी कनेक्ट करायचं आहे. जर तुम्ही हे लाईव्ह बघत असाल तर आपण आता ग्रुप्स वगैरे चेक करूया. बेलवलीमध्ये लाईट नाही आहे, बेलवलीमध्ये लाईट नाही, लाईट तर इथे पण नाही आहे, आमच्या इथे पण लाईट नाही आहे. लाईट नसल्यावर खूप हाल होतात. पण आता असं सांगितलं जातं की जर पाऊस पडला तर शॉर्ट सर्किट वगैरे होण्याची शक्यता असते, त्यामुळे लवकरात लवकर जे आहे वीज बंद करण्यात येते. आली अडीपासून, ओके, अडीच वाजेपासून पाऊस. पण असं होतं कधी कधी की पाऊस चालू होण्याच्या आधीच जी आहे लाईट चालली जाते. बदलापूरकरांना सवय झाली आहे, परंतु याच्यावर अखेर मार्ग कधी निघणार हा प्रश्न खरंच उद्भवतो आहे, वारंवार येतो आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्यासोबतही असंच होत आहे का? कितीतरी वेळा जी आहे कधी कधी तर रात्र रात्रभरही लाईट नसते. पुन्हा एकदा दहावीच्या विद्यार्थ्यांना, तुमच्या घरातून कोणी आहे का दहावीमध्ये आहे आणि त्यांना किती मार्क पडलेले आहेत, त्यांनी कशी मेहनत घेतली, तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनमध्येही आम्हाला सांगू शकतात. लवकरात लवकर सगळ्यांनी लाईव्हमध्ये कनेक्ट करायचं आहे. आपलं इंस्टाग्रामचं पेज आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच फॉलो करा, कारण इंस्टाग्रामवरती आपण जे शॉर्ट्स व्हिडिओ असतात, शॉर्ट्स बातम्या असतात ज्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचल्या पाहिजे ते आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. कुठून बघत आहात हा लाईव्ह? आता थोडा पाऊस थांबला आहे ना, तुमच्याही परिसरात थांबला आहे का थोडा पाऊस आता? आपले बदलापूर ही जुळवून घेणारी वाहिनी आहे. दर्शकांसोबत आपलं जे नातं आहे ते नेहमी असंच असणार आहे. अर्थात आज मी इथे पत्रकार आहे, उद्या कदाचित माझ्या जागेवर दुसरी कोणी असेल, परंतु बदलापूर, आपले बदलापूर या चॅनलशी तुमचं असलेलं नातं तुम्ही असंच नेहमी टेकून ठेवा. Preeti ma'am, thank you so much. तुमच्या परिसरात आहे का लाईट? प्रीती मॅडम, तुमच्या परिसरात लाईट आहे का? कुठून आहात आपण? विजेची समस्याबद्दल आपण काही मेसेजेस आलेले आहेत का ते जरा बघूया आता. तर अद्यापही कुठलाही अपडेट जो आहे आपल्याला आलेला नाहीये. बघूया आपण अजून काही मेसेजेस दिसत आहेत का आपल्याला. कुठल्या परिसरामध्ये जास्त पाणी वगैरे भरलं आहे का? सध्या उल्हास नदी बचाव मोहीम सुद्धा सुरू आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही त्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. स्वाक्षरी मोहीम सुरू आहे, तिच्यासुद्धा तुम्ही सहभागी व्हा, कारण आपले नदी नाले आणि आपल्या बदलापूरचं जे सौंदर्य आहे, पर्यटन स्थळ म्हणून आपलं बदलापूर ओळखलं जातं, तर ते सौंदर्य टिकून ठेवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. त्यामुळे वेळोवेळी जे आहे तुम्ही सगळ्यांनी अशा मोहिमेंमध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आपण लवकरात लवकर लिंक जी आहे ती फॉरवर्ड करत आहोत आणि महावितरणकडून आपल्याला काही मेसेज आलेला आहे का आपण ते बघतोय. तुमच्याकडे काही मेसेज आलेला आहे का महावितरणकडून, जरा कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. कमेंट सेक्शनमध्ये सांगत चला, तुमच्या इथे काही मेसेज आलेला असेल तर तो मेसेज फॉरवर्ड केला तरी चालेल, परंतु स लवकर मेसेजेस कधीच येत नाही. बेलवलीमध्ये लाईट नाही आहे. ओके, बेलवलीमध्ये पण लाईट नाही आहे. बदलापूर ईस्टला कोणी राहतं का इथून? बदलापूर ईस्टला लाईट आहे का? Thank you so much Pappu sir. Badlapur ईस्टला light आहे का? बदलापूर गावातून कोणी आहे का इथे? बदलापूर गावात लाईट आहे का तेही सांगा जरा कमेंट सेक्शनमध्ये. बदलापूर गावामध्ये लाईट आहे का? आणि बदलापूरमधला असा कुठला परिसर आहे का की जिथे पाऊस पडत नाहीये सध्या? हां, आता थोडासा पावसाचा वेग कमी झालाय, अर्थात असं वाटतंय की लवकर आता लाईट येणार आहे. धन्यवाद, तुम्ही ज्या वेळेला प्रतिक्रिया देता त्यावेळेला खूप छान वाटतं, असं वाटत नाही की आम्ही एकटं बडबड करतो आहे. आणि खरं तर ही वेळ अशी असते की ज्या वेळेला घरात लाईटही नाही, बाहेरही पाऊस चालू आहे आणि आपण काहीच करू शकत नाही, त्यावेळेला आपले बदलापूर तुमच्यापर्यंत पोहोचतं, तुमच्यापर्यंत सगळ्या माहिती पोहोचवत असतं. तुम्हाला आमचं जे आम्ही लाईव्ह वगैरे करतो त्याच्यात काही फीडबॅक्स तुमचे असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. माहिती बघतो आहे आपण, काही माहिती आली आहे का तो. अद्यापही काही माहिती आलेली नाही आहे आपल्याकडे. बदलापूर पूर्व विभागात पण गेले आहे का? पाऊस कमी झाल्यावर सुद्धा लाईट येत नाही. बरोबर आहे, पाऊस कमी झाला तरी लाईट येत नाही. रेल्वेचा प्रॉब्लेम सोडवा. काय प्रॉब्लेम आहे रेल्वेचा? हां सॉरी, हे विचारणं चुकीचं आहे की काय प्रॉब्लेम आहे. आता सध्या कुठला प्रॉब्लेम फेस करत आहात रेल्वेबद्दल तो सांगा, आपण नक्कीच त्याच्यावरती सुद्धा डिस्कशन करूया इथे. तर थांबूया आपण आता, अजून लाईट आलेली नाहीये, परंतु बदलापूरमध्ये सर्वत्र जे आहे थोड्याफार प्रमाणामध्ये पाण्याचा वेग जो आहे वाढत जातो आणि त्यामुळे काही रस्ते सुद्धा ब्लॉक होत असतात. स्टेशन लगतचा परिसर असू द्या, नाहीतर हेंद्रेपाडा साईडचा जो परिसर आहे त्याच्या त्या ठिकाणी सुद्धा पाणी हे साचत असतं. तर वेळोवेळी जे आहे संपूर्ण अपडेट्स आपण आपले बदलापूरच्या लाईव्हच्या माध्यमातून वेळोवेळी घेणार आहोत. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कुठल्या परिसरामध्ये लाईट आता सध्या नाहीये, आली आहे का लाईट?
मुझे मानव बलि न कर दो.
वाणी आला लाईट आहे काय? वाणी आलेला लाईट आहे, ओके ठीक आहे. कोणत्या साईडला लाईट आहे पप्पू सर? वाणी आली कुठे आलं हे?
म्हणजे अपवाद म्हणायला पाहिजे ना की बदलापूरमध्ये कुठेतरी लाईट आहे. सगळ्याच ठिकाणी आहे असं नाही, पण कुठेतरी आहे. म्हणजे कुठे आहे नेमकं? पुन्हा एकदा दहावीमध्ये पास झालेल्या सगळ्याच विद्यार्थ्यांचं खूप खूप कौतुक आणि खूप खूप अभिनंदन सुद्धा. जर तुम्हालाही तुमच्या यशाची जी गाथा आहे, यशाची जी कहाणी आहे आपले बदलापूरच्या फेसबुकवरती लाईव्ह करायचं असेल तर तुम त्याचं कुठलंही आपण तुमच्याकडनं कुठलेही चार्ज घेत नाही. ज्या वेळेला आपण बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगितलं होतं की आम्ही तुमचे काही पॉडकास्ट घेणार आहोत, जर Raju Shinde sir thank you so much. ज्या वेळेला आपण बारावीच्या विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला इंटरव्ह्यूद्वारे कॉन्टॅक्ट करू शकता, आम्ही तुमचे काही इंटरव्ह्यूज घेणार आहोत, तर तुम्ही तुमच्या यशाची कहाणी सांगू शकता. त्यावेळेला काही जणांनी अशी अफवा पसरवली की आपले बदलापूर पेमेंट घेणार आहे बारावीच्या विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू घेण्यासाठी. तर भरपूर विद्यार्थ्यांमध्ये हा गैरसमज झाला आणि त्यामुळे ते कुठेतरी घाबरले आपले बदलापूरच्या चॅनलवर येण्यासाठी. तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, आपले ॲडव्होकेट मनोज वैद्य ज्या वेळेला कोणी कोणाचा छान असा काहीतरी सत्कार करायचा आहे किंवा त्यांनी छान यश हे प्राप्त केलेलं आहे तर त्यांच्याकडनं आम्ही कुठलेही चार्जेस वगैरे घेत नाही. त्यामुळे तुम्ही कुठल्याही अफवांना बळी पडू पडू नका. आपले बदलापूरचा व्हॉट्सअप क्रमांक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर त्या डिस्क्रिप्शनमधल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही कधीही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. त्या पुन्हा एकदा तेच सांगतो की दहावीमध्ये जर तुम्हाला छान पर्सेंटेज पडले असतील आणि तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला आपले बदलापूरसोबत एक लाईव्ह यायचं आहे, तुमचं यश तुम्हाला सांगायचं आहे, असंख्य लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, तर त्यासाठी आम्ही तुमच्याकडनं कुठलेही चार्ज घेणार नाही आहोत. कारण बदलापूरमधील विद्यार्थी पुढे जात आहे म्हटल्यावरती अर्थात आपले बदलापूर वृत्तवाहिनीसाठी सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. तर तुम्ही नक्कीच आम्हाला व्हॉट्सअपद्वारे कॉन्टॅक्ट करा आणि अगदी फ्री ऑफ कॉस्ट आपण तुमची जी मुलाखत आहे एक लाख दर्शकांपर्यंत पोहोचवणार आहोत. ही संधी तुम्ही कोणीही मिस करू नका. सध्याच्या क्षणाचे स्टेशन परिसरात जर तुम्ही असाल तर कृपा करून स्टेशन परिसरातले अपडेट आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. स्टेशन परिसरालगतची परिस्थिती आता सध्या काय आहे, स्टेशन परिसरामध्ये पाणी साचलं आहे का ते सुद्धा सांगा आणि ज्या रेल्वे आहेत, ट्रेन आहेत, लोकल आहेत आपल्या त्या वेळेवर आहेत का ते सुद्धा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. तुम्ही रेल्वे प्रवासी आहात का, आता सध्या रेल्वे स्थानकावर आहात का, तिथे असाल तर रेल्वेची सध्याची स्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर. बदलापूरमध्ये अनेक परिसरांमध्ये जे आहे आता सध्या पहिल्याच पावसामध्ये पाणी तुंबलेलं आहे. तुमच्याही परिसरात असं काही झालं असेल तर तुम्ही आपले बदलापूरचा व्हॉट्सअप क्रमांक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याच्यावरती व्हिडिओ बनवून नक्कीच आम्हाला पाठवत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह लाईट येण्याचं नाव घेत नाहीये, पण आपण आता इथे थांबूया. पुन्हा एकदा दहावीमध्ये पास झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचे सहर्ष अभिनंदन आणि आपले बदलापूरतर्फे खूप खूप कौतुक सुद्धा. तुम्हाला सुद्धा तुमचा इंटरव्ह्यू, पॉडकास्ट, तुमचं यश जर एक लाख लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर यासाठी तुम्हाला आम्ही कुठलाही चार्ज करणार नाही आहोत.
आपले बदलापूरचे संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य सर तुमच्या या यशामध्ये तुमच्या नेहमी सोबत आहे आणि त्यामुळे कुठलाही शुल्क न घेता आम्ही तुमची मुलाखत एक लाख दर्शकांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे कुठल्याही अफवांना बळी न पडता लवकरात लवकर आपले बदलापूर सोबत संपर्क करा आणि आताच तुम्ही एक लाख लोकांपर्यंत तुमच्या यशाची कहाणी पोहोचवा. लाईट आली आहे का नाही ते सुद्धा नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. आपले बदलापूरचा व्हॉट्सअप क्रमांक आता सेव्ह करा आणि ग्रुपमध्ये जॉईन करायचं असेल तर आम्हाला हाय हॅलो नक्कीच पाठवा. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.